नमस्कार. आता भूमी ही स्वतःची केस स्वतः लढायला तयार झालेली असते, कारण घरच्यांनी तिला तसं प्रोत्साहित केलेलं असतं. आणि भूमी म्हणते, मी माझ्या मुलीसाठी क्षितिजासाठी काहीही करू शकते, मी केस काय अजून काहीही लढू शकते माझ्या मुलीसाठी. आणि आता भूमी ही केस लढायला तयार झालेली असते. आता सर्वच जण कोर्टात जातात सकाळी. अथर्वसुद्धा निघालेला असतो, पण मानसी काही येत नाही. रागिणी पौर्णिमा निघालेल्या असतात. पौर्णिमा मानसीला म्हणते, तू येत नाहीस? तेव्हा मानसी म्हणते, येते ना, तुम्ही पुढे व्हा, मी मागून येते. आता मानसी ही पौर्णिमाशी खोटं बोलते, कारण तिला घरामध्ये पुरावा शोधायचा असतो. इकडे कोर्टामध्ये आता भूमी बोलत असते. त्यानंतर गीतांजली मध्येच बोलते. ॲडव्होकेट गीतांजली जज साहेबांना सांगते, जज साहेब, ह्या भूमी महाजन जे काही बोलत आहेत ते सगळं खोटं बोलत आहेत. क्षितिजा ही त्यांची मुलगी आहे हे सुद्धा विधान त्यांचं खोटं आहे. क्षितिजा ही त्यांची मुळात मुलगी नाहीच आहे. त्या हे सगळं खोटं बोलतायत आणि उगाच विषय वाढवतायत आणि उगाच विषयाला फाटे फुट फोडतायत. त्यांना स्वतःला असं काही मत नाही आणि उगाच त्या इथे काही बोलतायत. आणि त्या जर हे बोलत असतील की क्षितिजा त्यांची मुलगी आहे तर त्यांनी तसा पुरावा सादर करावा. कोर्टात पुरावे लागतात. कोर्ट हे पुराव्यांवरच विश्वास ठेवतं. अशा बोलण्याला काहीच अर्थ नाही. अशी वायफळ व्यर्थ बडबड काय कामाची? त्यामुळे भूमी महाजन यांनी कोर्टात पुरावे सादर करावे. कोर्टात पुरावे नसेल तर बोलू नये असं ॲडव्होकेट गीतांजली भूमीला सांगते. तेवढ्यात भूमीला धक्का बसतो आणि भूमीच्या फोनवर एक मेसेज येतो. आकाश तो मेसेज बघतो आणि भूमीला दाखवतो. तेव्हा भूमी म्हणते, जज साहेब, पुरावा सापडला. क्षितिजा माझी मुलगी आहे याचा एक भक्कम मोठा पुरावा मला सापडला आहे. आता भूमी असं म्हणतात, ॲडव्होकेट गीतांजली, अमोली, पौर्णिमा आणि रागिणी हादरतात. त्या सर्वच जणी बघत राहतात, आता कोणता हिला पुरावा सापडला? हिच्याकडे तर एकही पुरावा नव्हता, अचानक हिला असा कोणता पुरावा मिळाला? त्या भूमी म्हणते, जे दुपटं हरवलं होतं, ज्यांनी कोणी आमच्याकडून ते छिनून घेतलं होतं, ते दुपटं परत जज साहेब आम्हाला मिळालं आहे. त्या दुपट्यावरूनच कळेल की क्षितिजा माझी मुलगी आहे. हा पुरावा मला कोर्टात सिद्ध करण्याचा आणण्यासाठी थोडा वेळ द्यावा, थोडा वेळ कोर्टाने वाट बघावी, माझा हा पुरावा आत्ता लगेच कोर्टात येईल. आता मात्र पौर्णिमाला कळून चुकतं की मानसी याच्यासाठीच घरात राहिली होती. रागिणी पौर्णिमाला म्हणते, अगं त्या मानसीने तो दुपटं आपल्या रूममध्ये जाऊन शोधलंच वाटतं. आता दोघीही खूप घाबरलेल्या असतात, कारण त्यांना माहीत नव्हतं की मानसी ही घरात थांबून असं हे दुपटं शोधेल. आता मानसी शेवटी ते दुपटं घेऊन कोर्टात येते आणि आता भूमी ते कोर्टात दुपटं दाखवते आणि ते दुपटं बघून आता गीतांजली, रागिणी, पौर्णिमा आणि अमोलीच्या पायाखालची जमीनच सरकते. आता जज साहेब काय निर्णय देणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.